दिवा ते छत्रपती शिवाजी टर्मिनस रेल्वे सुरू व्हावी. दिवा जंक्शन असल्याने सर्व फास्ट लोकल दिवा येथे थांबवण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून निवेदने, स्वाक्षरी मोहीम, मोर्चा, आमरण उपोषण करूनही न्याय न मिळाल्याने गेल्या वीस दिवसापासून समाजसेविका अश्विनी अमोल केंद्रे धरणे आंदोलन करत असून रेल्वे प्रशासनाने कोणती दखल न घेतल्याने दिवा शहरातील जनतेच्या वतीने एल्गार मोर्चा आज काढण्यात आला. रेल्वे प्रशासनाचा निषेध म्हणून मंगळवारपर्यंत दखल न घेतल्यास रेल रोको करणार आहे. हे सर्व रेल्वे प्रशासनाच्या दिरंगाईमुळे होत आहे. वीस दिवस झाले महाराष्ट्रातील एक मराठी महिला अश्विनी अमोल केंद्रे लढत असताना रेल्वे प्रशासन का दखल घेत नाही? जर प्लॅटफॉर्म नंबर असताना विद्याविहार स्टेशनवरून चार नंबर प्लॅटफॉर्मवर असताना घाटकोपरवरून स्पेशल लोकल सोडले जाऊ शकते, तर दिवा हे जंक्शन असूनही आठ प्लॅटफॉर्म असताना लोकल का चालू होत नाही? रेल्वे प्रशासन आणखी किती जीव जाण्याची वाट पाहत आहे? वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या वतीने पाठिंबा देऊन विकास इंगळे हे चार दिवस झाले आमरण उपाशी बसले होते. त्यामुळे आता भविष्यात रेल्वे प्रशासन काय यावर तोडगा काढत आहे ते पाहावं लागेल. Bureau report, Dombivli Fast, Diva.
गेले वीस दिवस झाले आम्ही ते धरणे आंदोलन ठाम मानून बसलेलो आहोत आणि आज जन आक्रोश मोर्चा शेकडोच्या नागरिकांनी पण सहवास घेतला होता. बरेच संघटनाही आल्या होत्या, दिवावासीही आले होते. सर्वांनी इथे उपस्थिती दाखवून रेल्वे प्रशासनाला दाखवून दिलेलं आहे की दिवा ते सीएसटी लोकल का चालू झाली पाहिजे. रोज पडून कित्येक जणांचे मृत्यू होत आहे, आपला जीव गमवावा लागत आहे, तरी हे रेल्वे प्रशासन अजून काही जाग येत नाहीये. त्यासाठी कित्येक आंदोलनं केली, बरेच प्रकारचे आम्ही निवेदनं दिलेली आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन करून यांची जाग आणण्यासाठी प्रशासनाला आम्ही मोर्चे काढलेले आहेत. आजही हा एक जन आक्रोश मोर्चा आणि एल्गार मोर्चा आम्ही काढण्यात आलेला होता आणि तरी प्रशासन अजूनही जाग आली नाही. तर दिव्यातील रहिवाशांसोबत ज्या संघटना आहेत, जे समाजसेवक आहेत, ते सर्व तीन दिवसानंतर पटरावर उतरणार आहेत. कारण रोज एक कोणतरी मरण्यापेक्षा एकाच दिवशी जे आहे ते आमचा जीव घेऊन टाका आणि काय ते एकाच दिवशी संपवून टाका, म्हणजे दिव्यातून रेल्वेचा प्रवास आमचा आहे थांबून जाईल. आमचं हेच आमचं सांगणं आहे रेल्वे प्रशासनाला, या तीन दिवसामध्ये येऊन ह्या आंदोलनाची दखल घ्यावी.
आज अश्विनीताई केंद्रे यांच्या आंदोलनाला वीस दिवस झाले. आज दिव्यातून जन आंदोलन मोर्चा सुद्धा निघाला. आज माझ्या उपोषणाला चार दिवस झाले, तरी सुद्धा रेल्वे प्रशासनाला, सत्ताधाऱ्यांना जाग येत नाही. खूप दुर्दैवाची बाब आहे. जर लवकरात लवकर योग्य तो निर्णय नाही घेण्यात आला तर संपूर्ण महाराष्ट्रात वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून खूप मोठे जनआंदोलन छेडण्यात येईल, याची रेल्वे प्रशासनाने दखल घ्यावी.
दिवा से छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लोकल चालू करण्यासाठी गेले वीस दिवस झाले एक महिला असून देखील इथे दिवस रात्र इथे लढत असताना तरी देखील रेल्वे प्रशासन दाद देत नाही, कुठला राजकीय पक्ष येथे यायला तयार नाही. याबाबत वंचित बहुजन आघाडीचे विकास पाठिंबा देऊन विकास गेली चार दिवस आमरण उपोषण करत आहेत, तरी रेल्वे प्रशासन जाग येत नसल्यामुळे आज एल्गार मोर्चा आयोजन केलं होतं. आता आमचं एवढंच म्हणणे आहे की जर विद्याविहार स्टेशन येथे दोन प्लॅटफॉर्म असून लोकल चालू होऊ शकते, घाटकोपर चार प्लॅटफॉर्म असून लोकल चालू होऊ शकते, तर आमच्या दिवा हे दिवा जंक्शन असून येथे आठ प्लॅटफॉर्म असून लोकल का चालू होत नाही? हे निर्दयी आणि मेलेल्या रेल्वे प्रशासनाला जाग कधी येणार आहे? अजून किती तुम्ही माता भगिनीचे आमचे जीव घेणार आहात? यावेळी जो एल्गार मोर्चा आज काढलाय या याची तुम्ही दखल घेऊन या आंदोलनास भेट द्यावी आणि आपली भूमिका स्पष्ट करावी की दिव्या इथून लोकल कधी चालू होणार आहे आणि कधी नाही होणार. जर तुम्ही दोन दिवसामध्ये याची दखल घेऊन येथे ठोस आश्वासन दिलं नाही, यानंतर आंदोलन रेल्वे पटरीवर होईल आणि याची सर्व जबाबदारी ही रेल्वे प्रशासनाची असेल, डीआरएमची असेल, ही या त्याद्वारे मी सांगतो.